जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
भारतीय जनता पक्ष केवळ एक राजकीय पक्ष नाही, तर सेवा, समर्पण आणि राष्ट्रप्रथम या विचारांची चळवळ आहे. सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास या मंत्रावर चालणारा पक्ष म्हणजे भाजपा. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाला विकासाची नवी दिशा दिली. पारदर्शक प्रशासन, गरीब, युवक, महिला आणि शेतकरी केंद्रस्थानी ठेवून भारताला आत्मनिर्भरतेकडे नेणारे नेतृत्व म्हणजे नरेंद्र मोदी. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणजे ठोस निर्णय, वेगवान विकास आणि सक्षम नेतृत्व. पायाभूत सुविधा, कायदा सुव्यवस्था आणि आधुनिक महाराष्ट्राची मजबूत पायाभरणी त्यांच्या नेतृत्वाखाली झाली आहे. आणि त्यांच्याच पावलांवर पाऊल ठेवून आता सज्ज झालाय आपला अमित कल्याणचा विकास करायला. संघ संस्कारांतून घडलेला भारतीय जनता पक्षाचा प्रामाणिक कार्यकर्ता अमित महेश्वर धाक्रस. बालपणापासूनच सामाजिक बांधिलकी, संघटनात्मक काम आणि जनतेशी थेट संवाद हाच त्यांचा राजकीय पाया. जुने कल्याण शहर मंडळ अध्यक्ष म्हणून अल्पावधीतच आरोग्य शिबिरे, मोफत नेत्र तपासणी, ज्येष्ठ नागरिक व विद्यार्थ्यांसाठी उपक्रम प्रभावीपणे राबवले. कार्यकर्त्यांशी सतत संवाद, प्रत्येक घटकाला सोबत घेणारी भूमिका हेच त्यांच्या कामाचं वैशिष्ट्य. 25 वर्षांचा यशस्वी उद्योजक आणि समाजासाठी वेळ देणारा कार्यकर्ता ही दुर्मिळ सांगड म्हणजे Amit Dhakras.
आमच्या इथे आम्ही कल्याण शहरचे जे जुने कल्याण शहरचे अध्यक्ष श्रीयुत अमितजी धाकरस यांना आम्ही एक विनंती केली होती की आमच्या या परिसरामध्ये कचरा आणि झाडाची भरपूर प्रमाणात मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे, ती जरा छाटणी करून ते स्वच्छ करून द्यावे. त्याप्रमाणे त्यांनी मनावर घेऊन ताबडतोब त्याची अंमलबजावणी केली.
धाकरस साहेब त्यांनी चांगल्या प्रकारे ही टीम डेव्हलप केलेली आहे. ती आपल्या प्रभागामध्ये जाऊन प्रत्येक सोसायटीमध्ये जाऊन स्वच्छतेचं महत्त्वही कळवते आणि त्यांच्याकडनं जेवढी शक्य होईल तेवढी मदतही करते. तर मी असं म्हणेन की असं कार्यासाठी वाहून घेतलेला आणि प्रामाणिक नेता जर आपल्या प्रभागाला मिळाला तर आपल्या प्रभागाच्यामध्ये स्वच्छतेचा आणि इतरही सगळ्या गोष्टीची वाढ होईल. तेव्हा आपण नागरिकांनी या सगळ्याचा साकल्याने विचार करायला हवा.
Amit Dhakras यांनी याच वसाहतीमध्ये मागे जी शौचालय आहे याची रिपेअरिंग असो, इथली स्वच्छता असो, अतिशय प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. त्यामुळे आम्हाला खूप अभिमान वाटतो की पहिल्यांदाच या प्रभागामध्ये असं कणखर नेतृत्व भारतीय जनता पार्टीचे मिळाले आणि त्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अमितजी धाकरस इथे लोकांचा खऱ्या अर्थाने जो विकास रखडला आहे तो विकास पुढे नेऊन प्रामाणिकपणे काम करतील.
आता कल्याण महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 8D मधून विकास, विश्वास आणि परिवर्तनासाठी ते सज्ज आहेत.
पाणी ही गरज आहे, लक्झरी नाही. मी जातीने लक्ष घालीन, कोणाची तक्रार येणार नाही आणि पाणी पुरवठा नियमित चालेल. सुरक्षित रस्त्यांसाठी मी कटिबद्ध आहे. स्वच्छतेसाठी मी कटिबद्ध आहे. उद्याने, दिवे आणि महापुरुषांचे पुतळे सुशोभीकरणासाठी मी कटिबद्ध आहे. सरकारी हॉस्पिटल किंवा सरकारी आरोग्यसेवा मी अधिक मजबूत करणार. आरोग्यसेवेसाठी मी कटिबद्ध आहे. महिला बचत गटांना मी प्रोत्साहन देणार. महिला सक्षमीकरणासाठी मी कटिबद्ध आहे. तुमच्यासाठी 24 तास उपलब्ध. तुमचं ऐकणं माझं कर्तव्य. जनतेसाठी मी कटिबद्ध आहे. योजना पोचवण्यासाठी मी कटिबद्ध आहे. तुमच्या समस्या सोडवणं ही माझी जबाबदारी. तुमच्यासाठी मी कटिबद्ध आहे.
नाही दिशा घुमला आवाज विजयाचा, निर्धार जनतेचा झाला. ग्वाही देतात ह्या लोकांच्या नजरा, नवा पर्व सत्याचा आला. मोदींच्या मार्गाने भारत उद्धरला, देवा भाऊंनी महाराष्ट्र जपला. कल्याण नगरीच्या विकासासाठी हा हक्काचा अमित आपला. भाजपा. शान देशाची हा शक्ती जनतेची, हा करते यलगार विजयाचा. शान देशाची हा शक्ती जनतेची, हा करते यलगार विजयाचा.
तर चला मग अमितला साथ देऊया आणि कमळासमोरचं बटन दाबून कल्याणच्या विकासासाठी हात मिळवूया.